नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. आता मी आहे सासवड पारगाव रोडवर. माझ्या जो आजूबाजूचा जो भाग आहे यामध्ये तुम्ही बघत असाल अक्षरशः चिखल झालेला आहे, डांबरी रोड आहे आणि या रोडची अवस्था जर बघितली आपण तर आपल्या पुढे प्रश्न राहतो, निर्माण होतो की नेमका हा रोड हा काय आहे. जर आपण बघितलं तर परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेले आहे आणि या खड्ड्यांची दुरुस्ती कशा पद्धतीने केली जाते हा पण प्रश्न पडतो. नेमकं खरंच हे खड्डे दुरुस्त केले जातात का? आता तसं जर बघितलं तर हाच रस्ता ज्याला मी सासवड पारगाव म्हणतोय, पण हाच रस्ता सासवड पारगाव पासून पुढे देखील सुपे भागापर्यंत जातो. म्हणजे पुरंदर आणि बारामती या दोन तालुक्यांना जोडणारा हा मुख्य रोड आहे आणि याची अवस्था जर बघितली आपण तर अक्षरशः खड्ड्यांचं साम्राज्य या रस्त्यावरती आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा पडतो की ज्यावेळी वारंवार याच्या बातम्या तयार हो-, केल्या जातात, प्रसारमाध्यमांनी या बाबतीत आवाज उठवला की एक थातूर मातूर एक ज्याला मलमपट्टी म्हणतात किंवा ठिगळं लावलं म्हणतात असा प्रकार केला जातो. आणि हे जे तुम्ही बघताय तर हे कशा पद्धतीने बुजवलं जातं, तर या शेजारी जो ढीग पडलेला आहे हा हा अत्यंत महत्त्वाचा आहे की बघा अवस्था काय आहे की हा अगदी निकृष्ट दर्जाचा मुरुम आहे आणि हा मुरुम या खड्ड्यांमध्ये टाकला जातो. आता हा मुरुमाची जर परिस्थिती बघितली ना तुम्ही तर याच्यामध्ये मोठे दगड आहेत आणि अगदी मातीच आहेत, म्हणजे तो मुरुम नाहीच आहे. आणि होतं काय की हा मुरुम ज्यावेळी त्या खड्ड्यांमध्ये टाकला जातो, पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर किंवा जर उन्हाळ्याचं हवामान असेल तर उन्हामध्ये काय होतं की त्याचा जो फुफाटा आहे किंवा छोटी माती आहे ती निघून जाते आणि हे मोठे दगड जे आहेत हे त्या खड्ड्यांमध्ये किंवा रोडवरती तशीच पडलेली असतात आणि यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होतात. म्हणजे काय, रस्त्यावरच्या खड्ड्यात पण अपघात होतोच आहे आणि या दगड जी पडलेली आहे यामुळे देखील अपघात होतोय. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ही बातमी बघितल्यानंतर संबंधित जे प्रशासन आहे या प्रशासनाला खरंच जाग येईल का? आणि हा खड्डा मी म्हणजे खूप वर्षांपासून हा खड्डा आहे, असं नाहीये की हा खड्डा आत्ता पडलेला आहे. खड्डा बुजवला जातो, मी सांगितलं त्या पद्धतीने हा खड्डा बुजवला जातो आणि नंतर पुन्हा जैसे ते परिस्थिती राहते. कायमस्वरूपीची उपाययोजना या खड्ड्याबाबत होणं अत्यंत गरजेचं आहे. मी चावडी न्यूजच्या माध्यमातून देते देखील अपेक्षा व्यक्त करतो की संबंधित प्रशासनाचं या बातमीच्या माध्यमातून या खड्ड्याकडे लक्ष वेधलं जावं आणि निष्पाप एखादा बळी किंवा एखादा जीव जाण्या अगोदर हा खड्डा बुजवला जावा. मित्रांनो, चावडी न्यूजच्या माध्यमातून अशाच पद्धतीने तालुक्यातील रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत आम्ही आवाज उठवणार आहोत, कारण हे खड्डे हे निष्पाप जीव घेतायत, निष्पापांचा बळी घेतायत.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुमच्या गावातल्या रस्त्यावरती खड्डा आहे का आणि तो जीव घेणा आहे का, मला नक्की कळवा. मी तिथे येईल या बातमीच्या माध्यमातून, या चावडी न्यूजच्या माध्यमातून त्या खड्ड्याबाबत, त्या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत आवाज उठवण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.